या जेवायला गरम गरम अंड्याची भुर्जी एकदम मस्त. जरा डोळ्यातून नाही पाणी यायला, किती तिखट आहे हे कांदा. सांगायला कांदा कापायला माणसाच काम का कांदा कापायचे?
अहो कापलं तर पटापटा होईल ना, कापा ना लवकर. एक तर उशीर झालाय.
सर माझ्या डोळ्यातून पाणी यायला हे कांदा कापून.
काय नाही होत, कापा.
नाही बापरे, हे बघा जेवणाचे किती कुठे नाही बाबा, भूक लागली आता जोरात. कवा होते काय माहिती जेवण,
आज उशीर झालाय लय.
कवा होतंय पण जेवण.
का होतंय म्हणजे काम आवरलंय सगळं, कपडे भांडे, अंड्याची बुर्जी.
काय बनवायला लागलीस ते असं कापून कांदा? अंड्याची भुर्जी,
हा
अंड्याची भुर्जी बनवा लागलीस?
हा, काहून हसायला काय तुम्हाला माहित नाही काय अंड्याची बुर्जी?
हा, मला वाटलं काय आज रविवार आहे. आज
रविवार असलं तर काय झालं मग? काय रविवार मध्ये दुसरं काय खात्यात का?
आज कोण वार आहे आज?
रविवार आहे आज. रविवार असल्यावर दुसरं काय खात्यात?
रविवार आहे, सोमवार आहे का मंगळवार आहे काय माहिती.
रविवार आहे म्हणलं ना आता, अजून म्हणतात रविवार आहे का सोमवार आहे काय माहिती. एक तर मरणाचं गरम व्हायला लागलंय, वरतून हे स्वयंपाकाचा राडा,
पाऊस खरंच कुठं कुठं पाऊस चालू आहे बघा बरं. कोण आहे रे?
असं उन्हाळ्यासारखं व्हायला लागलंय.
बुडे जा बरं बाहेर, बाहेर लयच घुशी आल्यात पण. मी घेतो कांदा कापून आता पटा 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 पटा. अरे पण कांदा कापणं व्हायला नुसतं डोळ्यात पा आग व्हायला लागली. हिला काय समजा नाही, मला सांगितलं कांदे कापायला.
कोण नाही. एक दिवस कापला की लगे डोळ्यातून धार यायला लागली आणि आम्ही रोज कापतो तवा.
काय रोज कापित बाबा, सगळ्या डोळ्यातून पाणी निघायलंय बाबा.
तिकडं सरका, मला येईल डोळ्याला पाणी.
बरं बघू आता अर्चना भुर्जी बनवते आणि मी घेतो तेवढं कांदे कापून. हे बघा इकडे आता झालंय आपलं सगळं कापून. आता बघू अर्चना भुर्जी बनवते ते.
थांबा जरा, अजून राहील एक चपात.
टमाटो, मिरची आणि कोथिंबीर हे मी कापलंय. आता मला खूप डोळ्यातून पाणी आलं त्याच्याने माझा घाम बिम दिसत असेल तुम्हाला. इकडे कांदा कापून झालेला आहे सगळा. आणि इकडे हे आणले बटाटो, हे बटाटे पण कापून घ्यायचेत. तर बघू आता अर्चना भुर्जी बनवताना आहे ना रे? कधी बनवती पण?
हम्म, आता झालं नाही एक चपाती.
आणि भूक लागली तर चपात्या व्हाय ना, तो आपासून चपात्या करायलीस.
अहो चपात्याचं पीठ जास्त मळलं होतं.
हा
हा
आहे मिरची फ्राय भुर्जी संघ खायला आहे ना.
हम्म,
बघा दादाला किती लागलंय, कुठे गेलता खेळायला तर पुरं बोटच फुटलं त्याचं, दाखवतो तुम्हाला.
त्याच्याने पुसते मॅक्सी.
हे बघा त्याचं कसं बोट फुटलंय. कुठे गेलता काय माहित खेळायला, कुठे गेलता खेळायला, किती बोट फुटलंय ते. हा
मी मिरच्याच टाकते आता, घेऊ द्या.
तर चला त्याला लागलेलं आहे दादाला. मी व्हिडिओ थोडा टॉप करतो आणि त्याला थोडंसं लावतो मलम वगैरे.
बोटाला लागून तिकडे गेला खेळायला, आला बोट फोडून. किती बोट फुटलंय ते सगळं नख निघलंय ना बाई.
मलम लावायला ना तो एकटाच लावायला, मी म्हणलं होतं मी लावतोय बघा, त्याने एकटीच त्याचा मलम लावलाय. आणि उघडान बघ शर्ट बिर्ट काढलाय, घामा घुम झालाय कसा पळून पळून. हे <coughs> मलम आणला होता, <coughs> पूर्ण नखच निघलंय त्याचं. कसं खेळत येत लेकरं काय माहिती.
खटका लागायला माय, कटाळा आलाय.
अंडे कसे दिसणार?
ठसका लागायलाय ना. किती वैताग आहे जीवाला बयाच्या खरं तर. स्वयंपाक करा, स्वयंपाक करून द्या जेवायला, आणि आपण बसावं इथे ठसके ठुसके घात. आणि माणसाचं मस्त आहे आयती भाकर भेटती खायला.
बरं
माझंच नाही म्हणत, प्रत्येक बायाचं सांगते,
असं आहे का? मला वाटलं तुझंच सांगाली काय.
माझंच नाही सांगत, प्रत्येक बायाच्या जीवाला जीवाला ताण आहे. संध्याकाळ झाली भाजी काय करावा, सकाळ झाली भाजी काय करावा, स्वयंपाकाचं एक टेन्शन. असा कुठला दिवस आहे का आयत्या वायतं जेवायला भेटलंय का काय? जेव्हा आपण करावा तेव्हा खायला भेटतंय. कोण देणार आहे आपल्याला जेवायला?
इकडं बटाटा फ्राय, तर या जेवायला पटापट करा जेवण मस्त. हे आहे मिरची झणझणीत जेवण आहे मस्तपैकी. चला मग या जेवायला.